जिजामाता गणेश मंडळ छत्रपती शिवाजीनगर यांच्यातर्फे 21 फुटाची सर्वात उंच असलेली गणेशाच्या मूर्तीचं आगमन आज होत आहे. आपण बघत असाल गणेश भक्ताचा उत्साह या ठिकाणी शिगेला पोहोचलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं गणेश उत्सव ज्या उद्देशाने लोकमान्य टिळकांनी चालू केला होता तो उद्देश या ठिकाणी पूर्ण होताना दिसतोय. प्रचंड गर्दी हिंदू तरुणांची आजच्या या आगमन सोहळ्याला या ठिकाणी झालेली आहे. आणि निश्चितच एक चांगला सांस्कृतिक आणि संस्काराचा गणेशोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न जिजामाता गणेश मंडळातर्फे या ठिकाणी करण्यात येत आहे. गेल्या अनेक वर्षाची गणेशोत्सवाची परंपरा या ठिकाणी जोपासण्याचं काम जिजामाता गणेश मंडळ या ठिकाणी करते.